नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय स्पष्ट करत आहे. तर GR राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयाचे टायटल आहेत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वित्त विभागाकडून अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस झाला असून या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीचा लाभ आणि त्याबाबत परिगणतीय तक्ते एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीकरिता बाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयान्वये राज्यातील शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक एक चोवीस दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचा लाभ प्रदान करण्याकरता परिगणतीय तक्ते सदर शासन निर्णयासोबत जोडण्यात आले आहे. सदर शासन निर्णयात दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिट करिता बचत निधीचे संचित रक्कम प्रदान करण्याचे निर्देशही देण्यात आले आहे. याचबरोबर नमूद करण्यात आले आहे की मंत्रालयातील सर्व विभाग व त्या बरोबर मंत्रालय विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून राजीनामा दिला अथवा सेवानिवृत्ती झाली अथवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांच्या वारसांना सदर शासन निर्णयात जोडलेल्या तक्त्यानुसार देय होणारी बचत निधी रक्कम प्रदान करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. गट विमा योजना अंतर्गत एकोणीसशे ब्याऐंशीच्या परिच्छेद आठ पॉईंट चार नुसार निधीमधील शिल्लक रकमावर दर दरसाल विविध दराने तिमाही चक्रवाढ व्याज देण्याची पद्धतही तरतूद करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीतील संचित रकमावर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दरसाल दर शेकडा सात पॉईंट एक टक्का दराने तिमाही चक्रवाढ व्याज आकारण्यात येईल आणि सदर शासकीय कर्मचारी गट विमा योजनेचे एकोणीसशे ब्याऐंशीच्या निधीमधील संचित रकमावर दरसाल दर शेकडा चार टक्के दराने कोण कोणताही बदल झालेला नसल्यामुळे याच दराने विमा निधी मधील संचित रकमावर व्याज देण्याची पद्धत आकारण्यात आल्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर मृत्यू, सेवानिवृत्ती अथवा राजीनामा इत्यादी कारणामुळे दिनांक एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या प्रति साठ रुपये प्रमाणे अंशदान करणार अंशदान करणाऱ्या सदस्यांना बचत खात्यामध्ये संचित होणारी बचत निधीची व्याजासह रक्कम देण्याची तरतूद सविस्तर तरतूद करण्यात आली आहे. आणि याबाबतची सविस्तर माहिती व शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण खालील Link ही दर्शवली आहे. ह्या लिंकला क्लिक करा किंवा या शासन निर्णयाचे Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेथून तुम्ही हा पीडीएफ घेऊन सर्व परिगणकीय तक्ते पाहावे आणि शासन निर्णयाप्रमाणे गट विमा योजनेची योग्य प्रकारची कारवाई करण्यासाठी सदरचा शासन निर्णय हा निर्गमित झाला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.